5 वर्षाची आराध्या नावाची मुलगी, जिला 2 दिवसांपूर्वीच आई-वडिलांना तिच्या मामाच्या घरी सोडलं होतं. रविवार दिनांक 22 रोजी सकाळी वडील ज्ञानेश्वर अशोक बोराडे वयवर्ष 35 व दीपाली ज्ञानेश्वर बोराडे वयवर्ष 30 यांच्या खोलीचा दरवाजा बंद होता. कुटुंबियांनी शोध घेतला असता घराजवळील विहिरीच्या कडेला दोघांच्या चपला आढळल्या. मामा मावशीच्या नावानं चिठ्ठी लिहिली अन वावी पोलिसांनी पट्टीच्या पोहणाऱ्यांच्या मदतीनं शोध घेतला असता 2 तासानंतर विहिरीच्या तळाला दोघांचे मृतदेह मिळून आले. शनिवार दिनांक 21 रोजी आर्थिक विवंचनेतून दोघांनी हे पाऊल उचलल्याचा अंदाज आहे. त्यापूर्वी दोघांनी चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यात त्यांनी मुलीच्या मामा व मावशींना उद्देशून माफ करा, आमच्या मुलीचा स्वतःच्या मुलीसारखा सांभाळ करा, आमच्या वाट्याची जमीन तिच्या नावावर करा असं लिहिलंय. या मजकुरानं अनेकांचे डोळे पाणावले. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.